पितृपक्षात येणाऱ्या अमावस्याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी ज्या पितरांची तिथी माहिती नाही त्या पितरांचे श्राद्ध आणि तर्पण केले जाते. यंदा सर्वपित्री अमावस्येला सूर्यग्रहण लागत आहे. हा अतिशय दुर्मिळ योग यंदा घडत असल्याने सर्वपित्री अमावस्येला काही विशेष उपाय केल्याने पितृदोषातून मुक्ती मिळते, तसेच रखडलेली कामे देखील मार्गी लागतात अशी मान्यता आहे. त्यामुळे पाहूया आर्थिक अडचणी आणि सर्व समस्या सोडवण्यासाठी ह्या दिवशी कोणते उपाय करावेत. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. ह्या वर्षी एकवीस सप्टेंबरला सर्वपित्री अमावस्या आहे. तसेच ह्या दिवशी वर्षातील शेवटचे सूर्यग्रहण देखील आहे. त्यामुळे हा दिवस ज्योतिष घटनांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. सर्वपित्री अमावस्येला पितरांच्या नावाने काही उपाय केल्यास त्यांचे चांगले फळ मिळते असे सांगितले जाते. ह्या उपायामुळे जीवनातील अडचणी दूर होतात आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो. तसेच यंदा सूर्यग्रहण असल्याने काही सोपे उपाय केल्यास निश्चित त्यांचा लाभ होऊ शकतो असे सांगितले जाते. त्यामुळे पाहूया सर्वपित्री अमावस्येला कोणते उपाय करावेत. अनेक जण आपल्या करिअरसाठी निश्चित असतात किंवा चिंतित असतात. योग्य नोकरी काहींना मिळत नाही किंवा जी नोकरी किंवा काम करत आहेत त्यांना समाधान अथवा पुरेसा इन्कम नाही. अशा लोकांनी करिअरमध्ये प्रगतीसाठी एक उपाय करवा करावा. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी एक लिंबू देवघरात ठेवावे. रात्री ते लिंबू डोक्यावरून सात वेळा उतरवावे. नंतर लिंबाचे चार समान भाग करावे आणि ते चारही दिशेंना फेकून द्यावे. असे केल्याने नोक नोकरीत लवकरच प्रगतीचे चांगले योग देखील येत असतात. काही जणांना पैशांच्या समस्या असतात. पैसा टिकत नाही किंवा कर्ज होते, सतत आर्थिक अडचणी येतात. सर्वपित्री अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्यासाठी लाल रंगाच्या धाग्याचा वापर करावा. दिव्यामध्ये थोडे केशर आणि काळे तीळ टाकावे. असे केल्याने कर्जातून मुक्ती मिळते आणि आर्थिक स्थिती मजबूत होते असे मानले जाते. आपली प्रगती झालेली काही जणांना पाहवत नाही. बऱ्याच जणांच्या जीवनात असे शत्रू असतात, ते काही ना काही खटाटोप करून आपल्या कामात अडचणी आणतात. अशा लोकांच्या त्रासापासून सुटका मिळवण्यासाठी सर्वपित्री अमावस्येला रात्री काळ्या कुत्र्याला चपाती खाऊ घाला. ह्या उपायामुळे शत्रू तुमचे काही बिघडू शकणार नाहीत. तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल.
सर्वपित्री अमावस्येच्या रात्री लाल कपड्यात एक रुपयाचे नाणे, थोड्या अक्षता त्यात टाकून त्याची घडी वारून म्हणजे पुडी बांधून आपल्या तिजोरीत ठेवावी. त्यामुळे पैसा टिकतात टिकायला मदत होते. तसेच आपल्या पाकिटात दालचिनीची पूड टाकावी अथवा एक वेलची ठेवावी, त्यामुळे देखील पैसा आकर्षित होते असे मानले जाते. पितृपक्षात तुम्ही अनेक दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी उपाय करू शकतात. ज्या लोकांच्या पत्रिकेत कालसर्पदोष आहे त्यांनी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान करून चांदीच्या नाग ना नागिनीची पूजा करावी. त्यानंतर त्यांना वाहत्या पाण्यात सोडावे. असे केल्याने कालसर्पदोषाचा प्रभाव कमी होतो आणि तुम्ही तुमच्या ध्येयासाठी वाटचाल करू शकतात. पितृपक्षात आपल्या पितरांना प्रसन्न केले तर त्यांचे आशीर्वाद मिळून सर्व इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. त्यामुळे मनोकामना पूर्तीसाठी पितृपक्ष अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाने तर्पण आणि श्राद्ध करा. गरीब आणि गरजू लोकांना भोजन द्या. काळ्या मुंग्यांना साखर खाऊ घाला आणि माशांना गव्हाच्या पिठाचे गोळे खाऊ घाला. ह्या उपायामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि पितरांचा आशीर्वाद मिळेल असे मानले जाते. म्हणून तुम्हाला जेही अनु उपाय मी आज सांगितलेले, तुम्ही तुम्हाला जेही कष्ट असतील, जेही तुमच्या घरात दुःख संकट अडचणी असतील, आवर्जून तुम्ही यांच्यापैकी तुम्ही उपाय करू शकतात. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली किंवा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून किंवा खाली कमेंट्स येत असतात, कमेंट्सला पण तुम्ही सांगू शकतात. म्हणून आवर्जून माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असणार तर नक्कीच लाईक आणि शेअर सबस्क्राईब करू शकतात. परत भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.